I M P बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आर बी गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार. दंगल पूर्वनियोजित, नागपूरमधील घटनाबाबत मुख्यमंत्र्याचे विधिमंडळात निवेदन. पोलिसावर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही, फडणवीस यांचा इशारा. राज्यसेवा पूर्वपरीक्षेची जाहिरात अखेर प्रसिद्ध. लोकसत्ताच्या वृत्ताची दखल. अठ्ठावीस सप्टेंबरला परी अर्ज करण्याचा कालावधी अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल. ऑनलाईन शुल्क भरण्याची तारीख सतरा एप्रिल. चलनाद्वारे शुल्क भरण्याचा शेवटची तारीख एकवीस एप्रिल. मुंबईत भव्य सांस्कृतिक केंद्र, वस्तू संग्रहालय, आशिष शेलार यांची विधानसभेत घोषणा. गाझामध्ये चारशे ठार. युद्धविराम संपुष्टात आणत इस्रायलने रातोरात हवाई हल्ले. मतदार ओळखपत्र आधारला जोडण्याबाबत तज्ज्ञांशी चर्चा. आजचे संपादकीय हेही उखडणे जमेल. औरंगजेब हा केवळ निमित्त. वाद त्याच्या कबरीचा नसता तर अन्य कोणती कबर, मशीद, मजार असे काही ना काही मिळालेच असते. काही निर्मिती करण्यापेक्षा विध्वंस योजणे अधिक सोपे असते. त्यात मागे जमाव आणि सत्ताधीशही असतील तर हे काम अधिकच सुलभ. पण इश्यू जागता ठेवण्यासाठी विध्वंस इतक्यात होणार नाही. राज्यात खनिज संपत्तीची बेसुमार लूट, माहिती अधिकारातून तपशील समोर. सेन्सेक्सची एक हजार एकशे एकतीस अंशांनी मुसंडी. सोने एक्क्याण्णव हजारापुढे. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला शेअर करा, तसेच I am P बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.